आतापर्यंत ठराविक वेळेत आणि त्यांना ती नोटीस गेली नाही म्हणून आम्ही तो आता इशारा मागं घेतलाय. आम्ही असं रस्त्यावर जाऊन त्यांची गाडी अडवायचं किंवा त्यांच्या चुकीचं काही करायचं असं करणार नाही, हे आमचा निर्णय झाला आहे. पण आमच्या आडून तिथं गर्दी जमावी, ओबीसी समाजात अजून सहानुभूती भेटावं म्हणून असं काही लोक करण्याची शक्यता आहे.
थोडं व्हिज्युअल द्या आता पोलिसांचं.
त्याच्यावर तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा, कारवाई करा, ही आमची विनंती आहे. ठीक
ठीक. काय आपण बघतोय की
अरे पाठी पाठी नका जाऊ रे, त्यांना बोलू तर द्या ना 2 मिनिटं. काय तुमचं?
रोल
करा, त्या अधिकाऱ्याला सांगा तुमचं. आणि चार लोक हो त्यांच्या कारवाई चाललंय, पोलीस बांधव आमचे. हा, कारवाई त्यांच्यावर जी कारवाई करतो आमच्यावर करा. चार लोक आम्ही चार मध्ये येऊ नका, बाकी बघणार.
दीपाली, नक्कीच GR जाळल्यानंतर पोलीस देखील या ठिकाणी दाखल झाले आणि gangadharkalkute यांनी आज GR जाळला, त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी कालच नोटीस देण्यात आली होती आणि त्यानंतर देखील त्यांनी आज आंदोलन केलंय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता या ठिकाणी जे मराठा आंदोलक आहे आणि त्या सगळ्यांनी पोलीस देखील पोहोचले. पोलिसांकडून त्या सभेपूर्वी त्यांना ताब्यात घेण्याची प्रयत्न पोलीस पोहोचले, ताब्यात घेतले.
चाललंय, ताब्यात घेतलं तर आम्ही जाऊ, अटक केली तर अटक हो, ताब्यात नजर कैदेत ठेवलं तर नजर कैदेत राहू. पण याच्या आधी GR जाळलाय काही लोकांनी, हाके वाघमारे आणि त्यांच्या लोकांनी 2 तारखेचा तोही GR आहे आणि त्याच्या आता आयोजित आहे त्यांनी जाळलाय. त्यांच्यावर जर गुन्हा नोंद केला असला, त्यांच्यावर कारवाई केली असली तर आमच्यावर करा. आम्ही 4 लोकांनी, त्यांनी आम्हाला नोटीस दिली, 4 लोकांनी आम्ही जाळलाय. आम्ही बाकी कुठलं आंदोलन केलं नाही, आमच्या दारात आम्ही केलं.
पोलीस पोहोचले, पोलिसांचं काय म्हणणं आहे?
बघू ना आता काय म्हणणं आहे, ते अटक करायचं काय चाललंय त्यांचं, ताब्यात घ्यायचं काय ते दिसते, हालचाली दिसतात, परंतु आम्ही सामोरं जायला तयार आहेत त्या सगळ्या गोष्टी.
हॅलो हॅलो हॅलो, हां, बीडला आहेत. हो, नाही, 4 वाजता येणार. हम्म. कुठं? नाही, वापरा दिलं जरा तिला, बंद पडायची म्हणून वापरा तिला एकदा ना. घेते का आता? हम्म. काय?
आम्ही भविष्यात लढू ना कोर्टातून त्यांना महाराष्ट्रात ओबीसी आंदोलन करत असताना, मराठ्याच्या विरोधात आंदोलन करताना त्यांनी मला राज्य यावा त्यासाठी कोर्टातून आम्ही त्यांना बोलू, कोर्टातून आम्ही त्यांना हे पाय ठेवून देण्याचा आदेश आणणार होतो. काही कारणामुळे आमची याचिका तिथं पोहोचली.